आध्यात्मिक क्षेत्रातील संत परंपरेतील एक अलौकिक असं व्यक्तिमत्व परमपूज्य सिद्धेश्वर स्वामीजी. महाराष्ट्र, कर्नाटक व संपूर्ण देशभरामध्ये जीवन कसे जगावे या संदर्भामध्ये आपल्या या 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जवळपास 10,000पेक्षा जास्त प्रवचने देऊन माणसाचं आयुष्य सुखमय आणि सुखकर करणारे परमपूज्य सिद्धेश्वर स्वामीजी. त्यांना संपूर्ण भारतामध्ये चालता बोलता देव असे संबोधले जात. मराठी, कन्नड, इंग्रजी या भाषेवरती एक वेगळं असं त्यांच्याकडं कौशल्य होतं. या संपूर्ण जीवनामध्ये जातीसाठी कधीही ते झटले नाहीत, तर ते संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी प्रयत्नशील होते. मोठमोठे उदाहरणं देण्यापेक्षा आपल्या जीवनशैलीमध्ये साध्या साध्या गोष्टीतून मानवाचा जो काही प्रवास आहे तो कसा असावा, मानवाने कसे जगावे व मानवाच्या कल्याणासाठी आपण नेहमी प्रयत्नशील असले पाहिजे असे सांगत. आपल्या या संपूर्ण हयातीमध्ये ते कधीही शासनाकडून मिळणारे ज्या मानद पदव्या आहेत त्या कधीही त्यांनी घेतल्या नाहीत. त्यांना मिळालेला जो पद्मश्री पुरस्कार आहे तोही नम्रपणे त्यांनी नाकारला. मोठमोठ्या राजकारण्यांना ते कधी भेटत नसत, हसत हसत त्यांची भेट ते टाळत असत. सोबतच आश्रमांना मिळणारा जो अनुदान आहे तोही त्यांनी कधी घेतला नाही. आपल्या प्रवचनाची सुरुवात ते नेहमी सकाळी 6 वाजता करत असत. समोर एक टेबल, एक स्वच्छ असं पांढरंसं कापड, एक माईक व 2-3 फुले. अतिशय शांत अशा वातावरणामध्ये ते आपल्या प्रवचनाची सुरुवात करत. संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी आपली हयात त्यांनी खर्ची घातली. कधीही त्यांनी मोठमोठाले स्टेज, मोठमोठाला ॲडव्हर्टाइजमेंट असे ते कधी करत नसत. आपल्या मृत्यूपश्चात माझं मंदिर बांधू नका, माझं स्मारक बांधू नका, माझ्या अंतिम संस्कारानंतर माझी राख ही समुद्रात किंवा नदीमध्ये सोडा असं ते सांगितले. आणि कधीही मला नमस्कार करू नका, माझ्या गुरुला नमस्कार केला की मला नमस्कार केल्यासारखा आहे. अशा या मानवजातीच्या कल्याणासाठी प्रयत्न करणाऱ्या या परमपूज्य सिद्धेश्वर स्वामीजींना माझा नमस्कार. धन्यवाद.